ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला करा बेल प्रेस करा आणि बटन नमस्कार मी डॉक्टर आहे आणि आधी म्हणून मी सोलापूर इथे कार्यरत आहे सर्वप्रथम मी कलेक्टर महोदयांना धन्यवाद देतो की ज्यांनी या गियाबाधी शेंडोबद्दल जे पॅनिक अटॅक आलेले आहे या शहरामध्ये त्याच्याबद्दल माहिती आहे मला बोलवलेला आहे माझ्यासोबत आमचे कलिक डॉक्टर माने सिव्हिल सर्जन आणि डॉक्टर नवले बीएचआर आता हा जो आधार आहे रियाबा सिंड्रोम हा सर्वप्रथम हा एक रेअर असा आधार आहे फार कमी प्रमाणात आढळतो आणि हा नर्व सिस्टीम त्याला आपण मज्जातंतो किंवा अशा रोगांना तो अशा जे नर्व सिस्टीम आहे त्याला हा अफेक्ट होत असतो तर याच्यामध्ये काय होत की हा काही डायरेक्ट व्हायरस नाही होत नाही हा संसर्जन नाहीये म्हणजे पहिला प्रथम आपण घाबरू नका हा फार दुसरं असं आहे की समजा आपल्याला डायरिया झाला किंवा आपण त्याला गॅस्ट्रस किंवा जुलाब फ्रू असं म्हणतो किंवा फ्लू झाला तर त्या बॅक्टेरिया त्या व्हायरसमुळे आपल्या शरीरामध्ये ऑटोम्युन रिएक्शन तयार होते ऑटोम्युन रिएक्शन म्हणजे अशी असते की नॉर्मली आपल्या शहरामध्ये ज्या पेशी असतात त्या बाहेरच्या पेशी म्हणजे फॉरेन पेशी अटॅक करून त्यांना मारतात पण ह्या आजारामध्ये ज्या पेशी आपल्या शरीरात तयार होतात त्या दूषित पेशी म्हणतो आपण त्या आपल्या शरीरातल्याच ऑर्गनला अटॅक करतात आणि याची स्पेसिफिसिटी अशी की नर्वस सिस्टीम जे मज्जातंतु त्याला ते खात आता हा जर कोणामध्ये होतो तर बहुतांशी पेशंट ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के लोकांना गॅस्ट्रो किंवा जुलाब असं आपण किंवा गॅस्ट्रो शब्द आपण मराठी कॉमन वापरतो आणि पाच ते साठ टक्के लोकांना फ्लू म्हणजे सर्दी खोकला असा प्रकार होत असतो तर नेहमी एक लक्षात ठेवायचं की जेव्हा केव्हा जुलाब होतात पेशंटला किंवा उठल्या होतात आणि दोन ते तीन दिवसानंतर असं त्याला असं वाटायला की आपल्या पायातली शक्ती गेलेली आहे किंवा पायातली चप्पल चालताना गळते फार महत्वाचं लक्षात पायात चप्पल जरा पायातून पडते आपल्याला पायजामा घालता येत नाही किंवा नाईट पॅन्ट घालता येत नाही लक्षात ठेव याचा अर्थ आपल्या पायामध्ये विकनेस सुरू झालेला आहे लक्षात आपण सर्वप्रथम डॉक्टरकडे जायला पाहिजे आता जुलाब परत लोकांना सगळ्यांना असं होणार नाही त्यात जुरानंतर किंवा उठल्यानंतर दोन ते तीन लक्ष आपण हा प्रॉब्लेम येऊ शकतो तसंच समजा सर्दी कॉमन कोल्ड म्हणतो आज झाला तर तीन दिवसानंतर आपल्याला असं वाटतं की आपल्या पायातली शक्ती गेली आणि नंतर हळूहळू मग ते प्रोग्रेसिव्ह आपल्या हातातली शक्ती जाऊ शकते आपली जीभ आपण त्याला बोबडी वळते पण वेळेला त्रास होतो एकदम लागतो हे लक्षात ठेवाय सगळ्या गोष्टी आहेत या गोष्टी जर का आपण डॉक्टरकडे जायचं आणि काही अंशी तुम्हाला हातापाय भुंग्या येतात काही म्हणतात आमचे पाय जड झालेले बोबडू की थुंगी गळते पण अशा गोष्टी आणि फार रेअर असं आहे की तुम्हाला म्हणजे बावल ब्रॅडर राखवे पण फार ते रेअर तर हे फक्त आपण लक्षात ठेवायचं की ह्या कधी होतात तुम्हाला दोन गोष्टी स्नेक पाडवर त्या गोष्टी होऊ शकतात पण बायांना जे आता कृपा करून आपण काउंटरवरच्या औषध देऊ नका हे फार लक्षात ठेवायचं काय होतं आपल्या सवय जुबाबारीची आपण मेडिकल जातो जे त्याला सांगतो डायरीच्या औषध ते आपण घेतो कृपा करून असं करू आ तर हे जर लक्षणं आपल्याला सापडले तर आपण जवळच्या डॉक्टरांकडे जाऊ आणि जिल्ह्याच्या काही महोदयांनी एक निर्देश दिलेला आहे पत्रकार की जेव्हा जेव्हा अशी आजार येतात तेव्हा त्या डॉक्टरांनी प्रायव्हेटचे असो किंवा सरकारी कॉर्पोरेशन करतो जेणेकरून आपल्याला कळते किती पेशंट आहे आता काय होतं आपण लपून ठेवतो कृपा करून लपवून ठेवतो हा स्टिग्मा नाही आहे समजा आपल्याला उदाहरणार्थ टी बी झाला याच्यात आपण लपून ठेवतो ते लपू नका हा बऱ्या होणारा आजार पॅनिक गटात आपल्या माध्यमातून सांगा की हा नक्की बऱ्या होण्यासारखा आजार आता जेव्हा केव्हा असा आपल्याला शंका आली आपणच केलं पाहिजे म्हणजे जो रुग्ण आहे त्याला असं त्याने स्वतः डायग्नोस करतो डॉक्टरने सांगायला नाही पाहिजे आपल्या हाता विकण्यासारखं आपण लगेच नजीकच्या हॉस्पिटल ऍडमिट व्हा दोन टेस्ट महत्वाच्या आहेत आपण त्याला नर्व कंडक्शन कडी म्हणतो आणि त्याने आपल्याला नर्वस सिस्टीम कळून जाईल आणि हे पेशंट लगेच ऍडमिट करतो त्याला स्पेशल रूमची काही गरज नाही फक्त बेसिक फॅसिलिटी काय की आपल्याला जे तर तेही नव्हतं आपल्याला आता हे आजार आम्ही शिकत असतानाही बंद केले इम्युनिल कन्सेन होतात आपल्याला आहे आणि सरकारच्या मोफत आमच्या हॉस्पिटल अव्हेलेबल केलेले आहे आणि जिल्हाधिकारी महोदयाने आज आम्हाला एक करोड रुपयाचे हे इंजेक्शन सुद्धा घेऊन जायला परमिशन दिली त्यामुळे दोन करोड रुपयाचे आणि मशिनरी पण आम्हाला जे लागतात नर्व कंडिशन ते पण दोन घ्या म्हटलेले त्यामुळे त्यांनी कुठली उणीव राहता कामाने आपल्या सिटीसाठी आणि काही लोक ज्याला आपण लंग भर पंक्चर म्हणजे नर्व कंडिशन स्टडी मध्ये होतो म्हणजे आपल्याला त्याच्यासाठी बाकी तपासण्या करायची गरज नाही पण ओव्हरऑल जेव्हा आपण पेशन डायग्न बाकी तपास्या करतो ते फॅसिलिटी आपल्याला आहे आता याला ट्रीटमेंट काय लागते सर ओव्हरऑल एक सपोर्टिव्ह ट्रीटमेंट लागतो सपोर्टिव्ह ट्रीटमेंट म्हणजे काय समजा जुलाब असतो आपण त्याला आपल्या अँटीबायोटिक देतो सलाईन लागतो तर क्रोसिन किंवा अशा तत्सम गोळा येतो आणि जेव्हा आपल्याला असं वाटतं विकनेस यायला लागलेला आहे त्यावेळेला आपण इम्युरोग्लोबिन देतो कारण याचा डोसा पाच दिवसाचा आपण दहा व्हायला लागतात एका पेशंटला तेवढा आपण ॲव्ह केलेला आहे आणि काही अंशी जो शरीरात प्लाझ्मा असतो तो आपण बदलतो त्याला आपण प्लाझ्मा फिल्टरेशन थेरेपी प्लाझ्माक्सचे नाव देतो आज आमची मंत्रिपदानी सकाळी बैठक घेतली त्यांनी सांगितले कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी अवेलेबल करा जेणेकरून रुग्णांना आपल्या सरकारच्या योजना किंवा सरकारच्या माध्यमातून त्यांना मोफत औषधे मिळाली नंतर इश्यू काय तो जर एवढं करून जर पेशंटच दम लाव वाढायला लागला त्याचं ऑक्सिजन सॅक्शन कमी पडायला तर आपण त्याला एक व्हेंटिलेटरी सपोर्ट देतो सगळ्यात सोपं म्हणजे काय की का कुणी ते करू शकतात की एका एकदा आपण श्वास घेतला तर वीस काउंट तुम्हाला घेता पाहिजे नॉर्मली आपण एकदा एकदा मी श्वास घ्या चाळीस पॉइंट एक दोन तीन चार करू शकतो वीसच्या अलीकडे आलं तर आपल्याला शकतो म्हणजे लांब आला टेस्ट टेस्टी आणि ह्या सगळ्या गोष्टी असताना आपल्याला इमोनोबीन किंवा प्लाझा हे दोन आठवड्यात पाहिजे म्हणजे आज समजा आपला आधार झाला म्हणजे आज औषध नसेल तर काही होत नाही एक आठवड्यात आपण हे देऊ शकतो त्याच्याने काय होतं जेव्हा आपण इम्युन देतो तेव्हा शरीरात दूषित अँटीबॉडीज आहेत त्याला ते बाईंड करतात आणि ते नलिफाय प्रयत्न करतात आणि करता। प्लाझ्माक्शिन थेरपी त्या दूषित अँटीबॉडीज काढून घेतात म्हणजे पेशंटची जी रिकव्हरी होते पूर्वी हे नसता नसता रिकवर झालेले आहे समजून घ्या पण हे औषधमुळे त्याची रिकव्हरी चांगली होते त्याच्यावर व्हेंटिलेटर सपोर्ट लागण्याची शक्यता कमी असते आणि पॅरालिसिस जे होतं ते प्रमाण बायंडात दोन बरा व्हायला पाहिजे पण काही काही नेट्रिमा में सहा महिने लागलेले आहेत पण ते एक आता कोणामध्ये तीव्रता जास्त जाणवते पहिले पाच वर्षाची बाकीची इम्युनिटी तशी वीक असते आणि साठी जास्त साठी कोणाला ज्यांच्याकडे ब्लड प्रेशर अनकंट्रोल किंवा डायबिटीज कंट्रोल ज्याची इम्युनिटी कमी आहे तर अशा लोकांना ती तीव्रता जास्त आहे तर आपण या गोष्टी घेतल्यानंतर नंतर एक फिजिओथेरपी नावाचा कॉन्सेप्ट आहे की समजा तुम्हाला पॅरालिसिस आता शेवटी कसं पॅरालिसिस जायला वेळ लागतो आपण पेशंटला हे औषध दिले जिमन रुमेन मग तू कसं वाटतं त्याला बरं होतं तू म्हणतो मला बरं वाटतंय माझ्या हातपायामध्ये थोडी पावर आहे याचा अर्थ का ही शो इम्प्रुव्हिंग सायन्स टू दिस हॉटो अँटीबॉल्ड म्हणजे आपल्या इम्लोग्लोबिनला किंवा प्लाझ्मा थेरपीला मग त्याला आपण काय मदत तर आपल्याकडे आपण शिंद्रोक चालू केली आहे जर का पेशंटला पॅरालिसिस झाला किंवा पॅरापेरेसिस झाला म्हणजे थोडं कमी असेल तर त्याला सिशोशुअर बी देऊन त्याची आपण रिकोरी आणण्याची शक्यता हे आपण चांगली करतो आणि जर काही त्याला पेन किअर लागले तर अँटीबायोटिक्स आणि किर आपल्याकडे आहे तर आता आमच्याकडे वेगळा वॉर्ड पण नाहीये पण वेगळा वॉर्ड करू गरज नाहीये तर आता सध्या आपल्याकडे फक्त गियाबारीसाठी दहा व्हेंटिलेटर आम्ही सिशोशिअर ठेवलेले आहे आणि लहान मुलांसाठी पाच व्हेंटिलेटर ठेवले आहे आता ही ट्रीटमेंट सगळी झाली बरी तर आता आपल्याला सहा थांबायची गरज नाही एकदा त्याचं आय व्ही आय व्ही आय जी किंवा प्लाझ्मा फेरिसची ट्रीटमेंट पूर्ण झाली आणि डॉक्टरांचे असं लक्षात आलं की जो काही त्याला आजार झालाय हा एक तर बरा होतोय किंवा प्रोग्रेस होत नाहीये ओके आणि पेशंटचे जे व्हायटल पॅरामीटर आहे व्हायटल पॅरामीटर म्हणजे त्याची पल्स रेट ब्लड प्रेशर, प्रेशर रेस्पिरेट ब्लड शुगर ह्या सगळ्या नॉर्मल राहिला तीन ते चार दिवस त्या पेशंटला आपण डिस्चार्ज करू शकतो आणि तो हॉस्पिटलला फक्त फिजिओ शकतो म्हणजे पेशंट घरी गेला त्याला बरे होण्याची शक्यता वाटते कॉन्फिडन्स लेवल वाटतो आता माझ्या पेशंटला सहा महिने आम्ही ऍडमिट आहे माणूस घाबरून जातो आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण नुसतंच ट्रीटमेंट रिहॅबिलिटेशन पण प्रोग्राम चालू केलेला आहे तर आता मी आमच्याकडे फिजिओथेरपी आणि एक मेंटल हेल्थची टीम तयार केली की त्याला ते एक रिव्हॅबिट करतील की तू याच्यातून बाहेर आहेस म्हणजे त्याला कॉन्फिडन्स वेळ वाढवते जेणेकरून फोनमध्ये आपण बघित असेल की मानसिकदृष्ट्या खचरा की आजार वाढ इथे आपण त्याला फिजिओथेरपी ही झाली मसलचा व्यायाम आणि मेडिकल आपलं त्याला मेंटल हेल्थ म्हणजे ब्रेनसाठी किंवा त्याचे आत्मविश्वास वाढवण्यासाठी सुद्धा आपण डॉक्टर म्हणजे आपण सर्वांगीण पेशंटला ट्रीटमेंट देत आहोत आणि सगळ्यात शेवटी म्हणजे प्रिव्हेंशन हा होऊ नये म्हणून काय काय होऊ नये म्हणजे नंबर एक म्हणजे शिळा थोडं कृपा करून शिरा गरम त्याला ताजा ना खा बाहेरच पाणी तो आईस गोळ्या म्हणतात ते खाऊ शक्यतो बॉईल वॉटर थंड करून प्या नाहीतर तर बिस्किट पाणी ते चांगल्या कंपनी दुसरं तुम्हाला नॉनव्हेज खायची एवढी हाऊस असेल सध्या पटाळा बर्फ वगैरे चालल्या बघित असं चांगला उकळा शिजवा आणि चौथं जर तुम्हाला अनफॉर्च्युनेटली गॅस्ट्रो झाला आपण कॉमन गोष्ट आहे किंवा आणि तुमच्या पायात विकनेस झालेला असेल असं आपलं जाणवत की आम्हाला चालता येत नाही पायाला मुंग्यायचंय तर अशा वेळेस नजीकच्या डॉक्टरांकडे जा आणि ट्रीटमेंट घ्या आणि आमचं हॉस्पिटल आहे सिव्हिल हॉस्पिटल आहे किंवा डी एच सेव्हनच्या अंडर जे काही पैसे सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत दोनच गोष्टी ज्या ठिकाणी आय व्ही आय जी अवेलेबल नाही आहे आणि प्लाझ्मा थेरेजी त्यांनी सरळ सरळ सिव्हिल हॉस्पिटल आलं तरी चालेल कारण असं नाही की तासाभरात शिफ्ट तुम्ही चार साता एक दुसऱ्याने आले तरी साहेब पॅनिक येऊन जाऊ नका आणि हा आजार शंभर टक्के होतो घाबरून जाऊ नका पॅनिक येऊ नका आणि असं एक जे अफवा उरतात की चाळीस निघू शंभर निघूजा दोनशे रुपये आपलं प्रशासन कलेक्टर साहेबांच्या मार्गे सुसज्ज आहे आणि आम्ही डॉक्टर आपल्या लोकांना ट्रीटमेंट द्यायला बांधली धन्यवाद